बहुपक्षीय वाद आणि वादांच्या शांततापूर्ण निराकरणाद्वारे आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेला प्रोत्साहन देण्यावरील संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या उच्चस्तरीय खुल्या चर्चेत संयुक्त राष्ट्रांमधील भारताचे स्थायी प्रतिनिधी पी. हरीश यांनी भारताची भूमिका मांडली. पाकिस्तान दहशतवाद आणि धर्मांधतेत बुडाला आहे असं सांगत या चर्चेमध्ये त्यांनी पाकिस्तानच्या धोरणांवर कडाडून टीका केली. एकीकडे भारत एक परिपक्व लोकशाही, एक वाढणारी अर्थव्यवस्था, बहुलतावादी आणि समावेशक आहे, तर दुसरीकडे पाकिस्तान कट्टरता आणि दहशतवादात बुडालेला आहे आणि I am एफकडून सातत्यानं कर्ज घेत आहे, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. सीमापार दहशतवादाला चालना देऊन चांगला शेजार आणि आंतरराष्ट्रीय संबंधांच्या भावनेचं उल्लंघन करणाऱ्या देशांना याची गंभीर किंमत मोजावी लागेल असंही त्यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेला प्रोत्साहन देण्याबाबत चर्चा करत असताना काही मूलभूत तत्वांचा म्हणजेच दहशतवादाबद्दल शून्य सहनशीलता धोरणाचा सार्वत्रिकपणे अवलंब करायला हवा असं स्थायी प्रतिनिधी पी. हरीश यांनी या चर्चेमध्ये सांगितलं. वादविवाद सोडवण्यासाठी एकच मानक दृष्टिकोन असू शकत नाही. अशा कोणत्याही प्रयत्नांचा विचार करताना बदलत्या परिस्थिती आणि संदर्भांचाही विचार केला पाहिजे, अशी भूमिका भारतानं यावेळी मांडली आहे. शांतता आणि सुरक्षिततेपासून ते वसाहतवाद मुक्तीपर्यंत ते निष्पक्ष व्यापारापर्यंत भारत संयुक्त राष्ट्रांच्या शांतता सैन्यात सर्वात मोठा योगदानकर्ता आहे आणि संघर्षाच्या काळात सेवा करताना शांतता सैन्यात महिलांना प्रोत्साहन देण्यातही अग्रणी आहे असं हरीश यांनी अधोरेखित केलं.